सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त Muktagiri news. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अरे बिघाड बिघाड झालीच नव्हती तर समजायचा प्रश्नच काय? तू त्याची काळजी करू नका, अंतर आमचं फक्त रस्त्यामध्ये आहे.
उत्तम दर्जा, गुणवत्ता व विश्वास याचे अतूट नाते म्हणजेच ठक्कर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. भूकंपरोधक व ग्राहकांच्या गरजेनुसार बांधकाम. बांधकाम क्षेत्रातील एकमेव नाव ठक्कर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज झालेल्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादीच्या आमदारांनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना पाठिंबा व्यक्त केला आहे. पाहूया सविस्तर वृत्त.
राष्ट्रवादी भवनात झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत सर्व आमदार कार्यकर्ते यांची खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याशी दिलजमाई झाली असून यापुढे सर्वजण एकजुटीने उदयनराजेंचे काम करणार असल्याचे आमदार शशिकांत शिंदे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले.
हेवेदावे संपुष्टात आलेले आहेत. हेवेदावे नव्हते, थोडंसं मतभिन्नता होती, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे हेवेदावे नाही. आदरणीय पवारसाहेब, जयंत पाटील, अजितदादा आणि सर्व नेत्यांच्या रामराजे असतील, सर्वांनी एकत्र येऊन आम्ही आता निर्णय घेतला. सगळे आमदार आणि सगळे पदाधिकारी आम्ही बसलेलो आहोत. सगळेजण एकत्र येऊन मजबूतीने काम करून त्या ठिकाणी निर्णय घेऊन विजय आम्ही मिळवणार.
तत्पूर्वी झालेल्या बैठकीत आमदार शिवेंद्रसिंहराजे आणि खासदार उदयनराजे हे दोघेही कार्यकर्त्यांच्या बैठकीत उपस्थित होते. या बैठकीत काही समज गैरसमज होते ते दूर करण्यात आले आणि दोन्ही महाराजांच्यात दिलजमाई करण्यात आली.
कराडच्या या ठिकाणी होणाऱ्या सभेला Satara जिल्ह्यामधून फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणची जनता उपस्थित राहील आणि ही सभा छत्रपती उदयनराजेंना प्रचंड मताने विजयी करण्याची प्रेरणा देणारी सभा ठरेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिलजमाईबाबत सांगताना किरकोळ कारण होती ती मिटली असून आमच्या दोघांच्या घरात फक्त एकच रस्ता आहे असे सूचक वक्तव्य करीत येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व आमदारांना निवडून आणण्याची जबाबदारी माझी असेल असे सांगितले.
मला शिवेंद्र बाबा आणि तुमच्यात काय समजून नेमका समझोता काय झालेला आहे?
अरे बिघाड बिघाड झालीच नव्हती तर समजायचा प्रश्नच काय? तू त्याची काळजी करू नका, अंतर आमचं फक्त रस्त्यामध्ये आहे. आम्ही कधी काही नाही, किरकोळ प्रश्न होते ते काय ठीक आहे, गैरसमज झाले होते काय, पण ते काय एवढ्या फार पराकोटीचे नव्हते.
तुमची गळाभेट झालेली पाहिजे.
हो, ते होईल ना.
आणि काळजी करू नका, त्यांना आमदार म्हणून सुद्धा मी निवडून आणणार. त्यांनाच नाही, या संपूर्ण मतदारसंघातल्या प्रत्येक राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचे जे कोण उमेदवार असतील त्या सगळ्यांना निवडून आणणार.
माझा आक्रमकपणा हा अन्यायाविरोधात आहे. मी पदावर असो किंवा नसो, पण कोणावर अन्याय होत असेल तर तो मी सहन करणार नाही, असेही त्यांनी एका प्रश्नाचे उत्तर देताना सांगितले.
मी शांतच आहे.
पण तुम्ही नेहमी आक्रमक व्हावं वाटतं लोकांना.
मग तुमचा आक्रमकपणा लोकांना, मतदारांना आवडतो.
कोण बोलतो? हे पहा, एखाद्यावर अन्याय होत असेल तर निवडणुका असो नसो, सत्तेत असो नसो, निश्चितपणे मी आक्रमक, माझी आक्रमक राहणार आणि माझी आक्रमकता काय आहे ती दाखवणार, लोकांना न्याय मिळवून द्यायचं काम करणार.